मंडळी, जय जवान जय किसान. पुसेगावच्या बाजारामध्ये आलेलो आहे. बघा, लगबग चालू झालोय, बाजारात बैल उतरू लागली आणि बाजारात बघा आता शर्यतीच्या दृष्टीनं पहिल्यांदा खोंड या ठिकाणी 10 बैलांची दावण उतारलेली. आपण संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. संपूर्ण आता ही खोंडांचा दर काय आहे किंवा दरवेळेस बाजार असतो आणि बघा पुसेगाव म्हटलं तर सगळ्या लोकांची नजर लागलेली असते, कोणाला खरेदी करायची असते, कोणाला विक्री करायची असते. एवढ्या एवढ्या भागामध्ये आपल्याला बाजार नाही, परंतु पुसेगावच्या बाजारासारखा पुसेगावचा बाजार हा भरायला चालू झालेला आहे. 10 बैलाची दावण. आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय कुठून, गाव कुठलं किंवा काय?
गाव कळंबी.
कळंबी.
हा.
आणि आता किती बैल आणल्यात?
10 आणलेत.
10 बैल आणले ती. काय आता खोंडा ह्याची काय किंमत आहे? किमती पण आपण सुरुवात करू.
याची किंमत 45,000.
45,000.
हा.
द्यायची घ्यायची व्यवस्थित सांगा की जरा.
ती काय देऊ अलीकडे पलीकडे करून.
हा हा हा. मित्रांनो बघू शकता. जात कुठली काय याची काय थोडं?
जात खिलार मध्येच आहे.
खिलार मध्येच आहे. खिलार मध्ये काळी मोरी येते माझ्या मते.
हा, काळी मोर.
हा मित्रांनो, खिलार मध्ये जाते आणि त्यांना जर सांगितलंय 45 द्यायच्या घ्यायच्या टायमिंगला तरी पण कितीपर्यंत होईल सांगा.
1000-2000 अलीकडे पलीकडे होईल.
हा हा हा, तो व्यवहारात असतोय मित्रांनो. एक 45,000 रुपये रोख रक्कम सांगितलेले. कोण चांगला आहे देखना आहे. त्याचबरोबर अजून इकडे सुद्धा आहे दादा.
हा, हे आहे.
त्याचा काय दर आहे किंवा काय?
ह्याचा 75,000 सांगेल.
75,000 सांगताय.
हा, याचा अलीकडे पलीकडे 4-2 हजार अलीकडे पलीकडे होईल.
द्यायचा घ्यायचा सांगा. हा हा, मित्रांनो बघू शकताय जबरदस्त खोंड आहे. आणि काका काय किती 75,000 रुपये म्हणताय?
75. हो.
ह्याची जात का खिल्लार मध्येच आहे?
खिलार मध्ये, कपिलीमध्ये.
खिल्लार मध्येच आहे, कपिलामध्ये. मित्रांनो खोंड चांगला आहे आणि किती महिन्यांचा असेल किंवा काय?
7 महिन्याचं.
बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आता काय आत्ताच गाडी उतरली त्यामुळे जरा थोडीशी हाबाळा झालेली दिसते ती, परंतु आताची दावण बांधायला सुरुवात झालेली. त्याचबरोबर तुम्ही इकडं अजून एक बघू शकताय.
हे सायवाल मध्ये.
हा कोण? हा, ही साहिवाल मध्ये.
सायवाल मध्ये.
ह्याची काय किंमत होईल काय?
हे जर सांगाय 40,000 आहे.
40,000. मित्रांनो बघू शकताय, तुम्हाला नंतर मोबाईल नंबर पण देतो. इकडं पलीकडे सुद्धा एक खोंड बांधलेला आहे मैसुरीमध्ये.
म्हैसूर मध्ये.
याची काय किंमत आहे काका? 65,000 रुपये.
हा.
पळतो का शर्यतीला काय?
हा, शेतीला पळतो, शेतीला दोन्ही बी कामाला, अवताला बी चालू आहे.
अवताला बी चालू आहे आणि आता शर्यतीला बी पळतोय.
हो.
सांगायची 65,000 किंमत आहे मित्रांनो. बाजार तर सुरुवात झाला, त्यांना किमती सांगितल्यात म्हणजे त्याच किमतीला विकणार असं नाही, वरती खाली होऊ शकतं.
अलीकडे पलीकडे होऊ शकत.
हा, त्याचबरोबर अजून एक पांढरा किल्ला देखना कोंड आहे, ह्याची काय किंमत सांगताय?
हे जी 70,000 सांगतोय तुम्ही.
70,000 रुपये सांगताय.
हा,
आणि पलीकडे अजून
त्याचं 55,000.
ह्याचं 55,000 रुपये सांगतात.
हा.
त्याच्या पलीकडं बैल आहे, बाधा बैल आहे त्याची.
बाधा बैल आहे.
हा.
त्याचं 50,000 सांगायला.
50,000 रुपये सांगायचे.
सांगायला आहेत.
सांगायला आहेत. जवळ आल्यावर मिळून हा.
हा, अलीकडे पलीकडे होऊ शकत.
त्याचबरोबर बघा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यांना सुद्धा म्हणजे असं व्यापारात बोलते तो, पण व्हिडिओत बोलायचं म्हटलं की थोडस हे होतंय.
येईन.
इकडे एक बच्चा आहे अजून, त्याचं काय सांगताय?
हा. हे जर 30,000 सांगतो.
30,000 रुपये सांगताय. नक्कीच अजून त्याच्या पलीकडे एक दुसरा खोंड आहे, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
पलीकडे एक
ह्याचं काय सांगताय?
हे जर बी 30,000.
30,000.
हा.
बघा बघतोय मार्का दिसतोय एकदम अंगावर पळत येतोय कानवर करून.
हा.
अजून एक इकडे कोंड आहे, याचं काय सांगताय?
हे जर 21,000.
21,000 रुपये याचं पण सांगतात बघा मित्रांनो.
हा.
साधारण आपण आता बाजार कधीपासून फुल बाजार भरेल किंवा काय?
बाजार गुरुवारपासून फुल भरेल.
गुरुवारपासून फुल भरेल.
म्हणजे हा?
आपली आपली दरवर्षी असते का दावण?
दरवर्षी असते.
किती बैल आणता दरवर्षी?
8-10 8-10 असते कायम.
सगळी विकून जाते, विक्री होती का इथे?
सगळी विकते, सगळी विक्री होते.
सगळी विक्री होती. होय. नरम गरम. आता ही खरेदी करताना तुम्ही वेगवेगळ्या गावात वगैरे
ठीक आहे. हो, फिरून खेड्यानं बाजारात.
खेड्यातनं बाजारातनं खरेदी केली, एका जागेवर आणायची, विकायची.
हो, एका जागेवर विकायची होती.
विक्री होती का चांगली पुसेगावच्या?
पुसेगावात चांगली विक्री होती.
हा. आता किती तारखेपर्यंत चालेल बाजार हा?
31 तारखेपर्यंत चालेल.
म्हणजे माझ्या मते बैल प्रदर्शन वगैरे असतं त्या दिवशीपर्यंत.
हो, पण 3 तारखेपर्यंत तसं राहतेच बाजार.
हा हा. आता सध्याला आता मोठी बैल पण तिकडे उतरायला लागलेत ना.
उतरायला लागली ती येणार की आता आजपासून चालू झाली ना.
नक्कीच. शेतकरी पण येतात का विक्रीसाठी इथं? काय शेतकरी बी येतात.
शेतकरी बी येते, शेतकरी भरपूर येते.
हा. मित्रांनो बघू शकताय तिकडे सुद्धा मोठी खिल्लारची दावण उतारलेली, उतरायचं चालू आहे टेम्पोच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. परंतु खोंड चांगली दिसली आणि त्यांना दर तुम्ही म्हणताल आता काय बी कमेंट मध्ये सांगताल की दर काय बी सांगतात, परंतु व्यवहार करताना ते व्यवस्थित करतील, जुळवून देतील, त्यांना दोन पैसे ठेवतील, जुळवून देतील.
अलीकडे पलीकडे.
व्यापार असाच असतोय, त्यात बी त्यांना बी समजतं. परंतु तुम्हाला बी त्यांना 20,000 सांगितलं की तुम्ही 10,000ला मागणार, त्यामुळे त्या पद्धतीने त्यांना दर सांगितलेला आहे.
हा.
आणि 2-3 वासरं खरोखर चांगली उठावदार आहे ती, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. दादा नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर.
नंबर माझा 8380810509.
हा, परत एकदा नंबर सांगा.
8380810509.
बघा मित्रांनो मोबाईल नंबर बी सांगितलेला आहे. आणि उद्या आता आज हा व्हिडिओ, आज किती तारीख आहे? 24 तारीख आहे.
हा.
24 तारखेला बाजारात एवढी बैल उतरलेली आहेत. तिकडं 2-3 दावणीला तो का बैल उतरवायचं टेम्पोतून काम चालू आहे. आता त्यांची बैल वगैरे बांधायचं काम चालू आहे. ती झाल्यानंतर ना आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू, परंतु आता त्या ठिकाणी बैल उतरवायचं काम चालू आहे.
त्यामुळं आपण आता एवढीच बैल दाखवणार आहे आणि उद्या किंवा परवा जेव्हा बाजार भरतो त्यावेळेस सुद्धा संपूर्ण बाजाराचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. लोकांना काय खरेदी करा येण्यासाठी सांगताल की बाजार भरला पाहिजे?
बाजार भरणार की, फुल भरणार.
हा, बाजार
उद्या दुपारीपर्यंत बऱ्यापैकी भरेल.
पण आता पूर्वीच्या तर आत्ताच्यात फरक पडायला लागला की बाबा अवताची बैल कमी जायला शर्यतीच्या कोणाला.
हा, आवताची बैल कमी यायला लागली आता. शर्यतीचीच खोंड.
पण लोकांना काय सांगताल, शेती केली पाहिजे बैलांना?
शेती केली पाहिजे तर बिन आहेत.
तुमच्याकडे आहेत का घरी शेतीची बैल?
शेतीला बैल लागतील का आम्हाला बी?
हा, चालू आहे ना अजून तुमची?
शेतीचं चालूच आहे आमचं.
हा मित्रांनो, शेतीची बैल ही प्रत्येकाच्या घरी एक तरी बैल असेल, वारंगुळा वगैरे करून बैल टिकावली पाहिजे, शेती केली पाहिजे, तर हा गोवंश टिकणार आहे आपला, ह्यो नाद टिकणार आहे.
हा.
नाहीतर काही दिवसानं बाजार सुद्धा भरणं अवघड होईल.
नाही, बाजार भरणं मुश्किल होईल.
नक्कीच धन्यवाद काका, आम्हाला पहिली मुलाखत दिली पुसेगाव नगरीमध्ये.
धन्यवाद. हा,
तुमचा चांगली विक्री हो, चांगल्या दरात विक्री हो अशी मी सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. हा, चालतंय चालतंय. हा.
मित्रांनो, पुसेगावच्या बाजारामध्ये बाबा आलेत. आता वैरण बिरण तुम्ही आता व्यापार करायला घरनच घेऊन आलाय का?
हा, एकच.
आता किती वैरण आणली काय?
150 पिंडी आणली.
150 पिंडी आणली.
हा.
आणि आता राहायचं झोपायचं सगळं इथंच, आणि जेवणाचं
हो, सगळं आणलेलं आहे. जेवणाचं हे आणायचं, घरनं आणायचं, काय इथं घ्यायचं, एकच खानावळीत खायचं.
हा जसं मिळेल तसं. किती वर्ष झालं व्यापार करताय?
मी व्यापार करते त्याला झाली की 30-40 वर्ष झाली.
30-40 वर्ष झाली. असं कंटिन्यू बैल असते तुमच्याकडे का कसं काय?
हा, वासरे हे असतात कंटिन्यू.
कंटिन्यू वासर असते ते. वासरांचा का बैल बी मोठी असते अवताची?
कधीतरी बाय चान्स असते, जास्ती असते.
वासरांवरती जास्त जोर आहे. बघा, सगळा प्रपंच टाकलेला आहे इथं, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, संपूर्ण प्रपंच टाकलेला आहे. आणि पलीकडे कमिटीच्या माध्यमातून माझ्या मते ट्रॅक्टरनं लेवल वगैरे करायचं चाललंय की जेणेकरून बैलांना बांधायला वगैरे जागा चांगली हो. आणि पहिल्या आज दावणीला तुमचं नाव सांगा काका.
पोपट राजाराम मोहिते, तोंडोली.
हा, गाव? हा, पोपट राजाराम मोहिते, गाव तोंडोली या ठिकाणी आलेले आहेत. व्यापार वर्ग प्रत्येकाची साखळी शेतकऱ्याच्या ह्याच्यावरती चालते. तुम्ही पण शेतकरीच आहे.
हा, हो.
आणि आता बाजार कमी भरायला लागले, काय सांगताल?
हा, बाजार कमी भरायला लागले, मोबाईल वरनच जास्ती.
लोक हा मोबाईलवर जास्त खरेदी व्हायला लागली.
हा, हो.
नक्कीच बघा मित्रांनो, बाजार कमी व्हायला लागल्यात, घरनं मोबाईलवरनं खरेदी व्हायला लागलेली आहे. आणि बरीच बघा बैल आता तिकडे उतारली, एक 20-25 बैल ती पालखीच्या मापाची मोठ्या मापाची उतारलेत. ही सुद्धा तुम्हाला पण ती उतरवायचं काम चाललंय, लांबनं बैल आले तर आपण आता दाखवणं बरोबर नाही, आपण उद्याच्याला येऊन व्हिडिओ बनवूया.